नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे आजचे ताजे कांद्याचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी आनंदाची बातमी. रब्बीसाठी शेतकऱ्यांना 7,835 कोटींची मदत. खरीप कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या राज्यातील शेतकऱ्यांना रब्बी हंगामात कुठल्याही अडचणी येऊ नयेत यासाठी राज्य शासनाने हेक्टरी 10,000 रुपये मदतीची घोषणा केली आहे. त्यानुसार बुधवारी राज्यातील बाधित 83,14,757 शेतकऱ्यांना 7,835 कोटींची मदतीचा शासन निर्णय सरकारने जारी केला आहे. पीक विमा योजनेतून भरपाईपोटी सरसकट 17,500 रुपये मिळतीलच याची खात्री नाही. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने 31,000 कोटी रुपयांचे पॅकेज जाहीर केले. त्यात पीक विमा योजनेतून हेक्टरी 7,500 रुपये देऊ असे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पादनावर अवलंबून असणार आहे. मात्र महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलणारे आहे. त्यानुसार विमा कंपनी भरपाई देईल. त्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री नाही. पीक विमा योजनेत 90% शेतकरी सोयाबीन उत्पादक आहेत. आतापर्यंत 82% पीक कापणीतील उत्पादनाचे आकडे आले आहेत. पूर्ण अहवाल येण्यासाठी 15 डिसेंबर उजाडेल, त्यानंतर मदत दिली जाईल. <coughs> कुणाला मिळेल मदतीचा लाभ? ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा उतरवला आहे अशांनाच मदत मिळेल. ती महसूल मंडळनिहाय 12 ठिकाणी घेतलेल्या पीक कापणी उत्पादनाच्या सरासरीवर अवलंबून असेल. कशी ठरणार भरपाई? या सरासरीच्या गेल्या 5 वर्षांमधील सरासरी उत्पादनाशी उंबरठा उत्पादन तुलना केली जाणार आहे. उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन कमी असल्यास संबंधित महसूल मंडळातील शेतकरी पात्र असतील. सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी असल्यास विमा संरक्षित रकमेच्या 10%च भरपाई मिळेल. सोयाबीनसाठी विमा संरक्षण रक्कम 56,000 रुपयांपर्यंत आहे. संपूर्ण नुकसान भरपाई मिळण्यासाठी सरासरी उत्पादन 0 असणे अपेक्षित आहे. आता पाहूया ताज्या कांद्याचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट. 2755 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर लाल कांदा 19,410 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2400 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो हिंगणा लाल कांदा 4 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो सोलापूर पांढरा कांदा 13,026 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त 3000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती लासलगाव उन्हाळी कांदा 10,818 क्विंटल आवक असून जास्तीत जास्त 2500 रुपयांचा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 9,935 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2041चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो संगमनेर उन्हाळी कांदा 4665 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2000 रुपयांचा दर मिळत आहे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 13,140 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2570चा दर मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारनेर उन्हाळी कांदा 16,345 क्विंटल कांद्याची आवक असून जास्तीत जास्त 2100 रुपयांचा दर मिळत आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे कांद्याचे भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.